हत्या, खंडणी यांसारखे गंभीर गुन्हे अंगावर असूनही पोलीस दलात होमगार्ड विभागात बिनदिक्कत 34 वर्ष सेवा केली. या नामचीनवर पोलिसांनी बक्षीस देखील ठेवले होते, परंतु UP पोलिसांच्या नाकाखाली टिचून तो पोलीस सेवेचे गोडवे गात होता. त्याच्यावर साधा संशय देखील पोलिसांना आला नाही. अखेर त्याच्या पुतण्यानेच टीप दिल्याने हा प्रकार समोर आला. त्याचे पुतण्यासोबत भांडण झाले होते, त्यामुळे त्याने ही टीप दिली होती. दुसरीकडे या प्रकारामुळे UP police दलाची अवस्था काय आहे हे जगासमोर आलेले आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे क्राईम डायरी 302 या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा. नंदलालचे पूर्वीचे नाव नाकडू होते. 1988 पासून जिल्ह्यातील राणी की सराई पोलीस स्टेशनच्या नोंदीमध्ये त्याचे नाव नामचीन म्हणून नोंदवले गेले. नंदलाल या नव्या नावाने तो कारागृहाबाहेरचे जीवन जगत होता. इतकेच नव्हे तर त्याने पोलीस दलात होमगार्डची नोकरी देखील मिळवली होती. नंदलाल उर्फ नाकडू हा मूळचा राणी की सराई येथील रहिवासी. 1990 पासून तो मेहनगर पोलीस ठाण्यात होमगार्ड म्हणून कर्तव्य बजावत होता. बंदोबस्त असेल किंवा पोलिसांची इतर कारवाई, अत्यंत निर्धास्तपणे तो सर्व कामकाज करत होता. पोलीस ठाण्यात वावरत होता. वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत गप्पा लढविणे सर्व काही मजेत सुरू होते. अशा वागणुकीमुळे त्याच्यावर कोणाचा संशय देखील येत नव्हता. इतका त्याला आत्मविश्वास होता की आपण पोलिसांच्या नाकावर टिचून आयुष्य जगू शकतो. त्याच्यावर 1984 ते 1989 या काळात अनेक गुन्हे दाखल होते. मेहनगर पोलीस ठाणे ते राणी की सराई पोलीस ठाण्याचे अंतर अवघे पाऊण तासाचे. त्यामुळे इतका मोठा हिस्ट्री शीटर पोलिसांना दिसला कसा नाही असा प्रश्न निर्माण होत आहे. नंदलालचे पितळ कसे उघडकीस आले पाहूया. वास्तविक आरोपीच्या पुतण्याने तत्कालीन DIG वैभव कृष्णा यांना अर्ज देऊन नंदलाल हा हिस्ट्री शीटर नाकडू असल्याचा आरोप केला होता. ऑक्टोबरमध्ये गावातच नाकडू उर्फ नंदलाल आणि त्याच्या नातेवाईकांमध्ये भांडण झाले होते. नाकडूचा पुतण्या याने त्याच्याबद्दल पोलिसांत तक्रार दाखल केली. त्यानंतर इतर नातेवाईकांनी देखील तक्रार दाखल केली. नाकडू नावाचा व्यक्ती 34 वर्षापासून होमगार्ड म्हणून नाव बदलून पोलिसांची दिशाभूल करत असल्याचा आरोप फिर्यादीत करण्यात आला होता. आरोपीविरुद्ध 1984मध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. इतर अनेक गुन्ह्यांमध्ये नाव असल्यानंतर त्याच्यावर 1988मध्ये गँगस्टर कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. 1988मध्ये आझमगडच्या राणी की सराई पोलीस ठाण्यात आरोपीचे हिस्ट्री शीट उघडण्यात आले.
त्याचा क्रमांक 52 अ आहे, जो 1988 पासून सत्यापित आहे. 1924मध्ये या व्यक्तीविरोधात पोलीस न्यायिक संहितेच्या कलम 319(2 आणि भारतीय न्याय संहितेच्या कलम 318(4) अंतर्गत ओळख लपविणे, फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल आहे, असे त्या तक्रारीत म्हटले होते. त्यानंतर या प्रकरणाची दखल घेऊन DIGच्या आदेशानुसार करण्यात आलेल्या तपासात पोलिसांना अखेर सत्य आढळून आले. आरोपीला अटक करण्यात आली. पोलिसांनी सांगितले की त्यांच्या तपासात आरोपीने त्याचे नाव बदलल्याचे समोर आले. नंतर तो बनावट कागदपत्रा बनविण्यात यशस्वी झाला. 1990मध्ये त्याला होमगार्ड म्हणून भरती करण्यात यश आले आणि तेव्हापासून तो सातत्याने होमगार्डमध्ये कर्तव्य बजावत आहे. आरोपी नंदलाल याचे शिक्षण चौथीपर्यंत झाले होते. आरोपीने बनावट कागदपत्रांच्या आधारे नियुक्ती मिळवली होती. दरम्यान या सर्व बाबींची चौकशी आता सुरू झालेली आहे. या प्रकरणात पोलीस विभाग किंवा होमगार्ड विभागाचा कोणताही निष्काळजीपणा आढळून आल्यास त्या जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवरही कारवाई करण्यात येणार असल्याचे UP पोलिसांचे म्हणणे आहे. तपासादरम्यान जे काही तथ्य समोर येईल त्यानुसार पुढील कारवाई केली जाईल, असे येथील वरिष्ठ पोलीस अधिकारी म्हणत आहेत. सध्या नंदलाल याला निलंबित करण्यात आले असून त्याच्या बडतर्फीची माहिती होमगार्ड विभागाला देण्यात आली आहे. आरोपी आता 57 वर्षाचा असून तो लवकरच निवृत्त होणार आहे आणि तेव्हाच हा प्रकार उघडकीस आला. दरम्यान या प्रकरणामुळे UP पोलिसांच्या कार्यपद्धतीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. UP police हे एक बदनाम खातं झालं आहे का, अशी चर्चा आता सर्वत्र पसरली आहे. त्यातच आता या होमगार्डने पोलीस ठाण्यात वावरतच पोलिसांना इतके वर्ष गुंगारा दिला होता. त्यामुळे UP police नेमके करताय काय हा प्रश्न देखील निर्माण होतो. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा.